sampai yeah. नमस्कार मित्रो आज आपण वेळापूर या ठिकाणी आलेलो आहे वेळापूर या ठिकाणी येण्याचं कारण अठरा पगड जाधव अखंड महाराष्ट्राचं दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज त्यांच्या नावाने छत्रपती केसरी हे मैदान दिनांक तेवीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी सकाळी ठीक आठ वाजता भरणार आहे आणि ह्या मैदानाचा आढावा घेण्यासाठी मैदान कसं आहे बक्षीचं स्वरूप काय आणि मैदान भरवण्या पाठीमागचा हेतू काय हे संपूर्ण आपण आयोजकांडकडून जाणून घेणार आहे आणि ज्या वेळेस छत्रपती महाराजांचं नाव देऊन केसरी होती त्यावेळेस नक्कीच त्या मैदानाचं नाव लोक होणार आहे आणि त्यासाठी आपण इथं आलेलो आहे चला तर मग नमस्ते दादा आपला परिचय द्या नायक रामचंद्र चंदनशी आयोजक मध्ये आहे बर ही आमची टीम आहे ही संपूर्ण तुमची टीम आहे आता तुमचं मैदान किती तारखेला आणि कुठल्या नावाने होणार आहे तेवीस तारखेला तेवीस तीन दोन हजार पंचवीस मैदान होणार आहे मैदानाला कुठली केसरी नाव दिलेलं आहे छत्रपती म्हणजे अखंड महाराष्ट्राचं दैवत आहे ते नाव दिलं आहे तुम्ही छत्रपती केसरी बर मैदानाचं लोकेशन म्हणजे वेळापूर गावात वेळापूर मध्ये पालखी मार्गाच्या लगत पालखी आहे म्हणजे कुणाला शोधायसाठी अडचण नाही बर कमाने पण लावणार आपण बरं पुन्हा एकदा तारीख आणि मैदानाची होणारे सुरुवातीची वेळ सांगा तेवीस तीन दोन हजार पंचवीसला मैदान होणार आहे आणि सकाळी आठ ला चालू होईल सकाळी आठ ला चालू होईल बरं आता ह्या मैदानाचं प्रथम बक्षीसापासून शेवट बक्षिसापर्यंत बक्षीस सांगा प्रथम बक्षीस आहे एक लाख रुपये बरं दुसरं बक्षीस आहे एकाहत्तर हजार तिसरं एक्कावन्न हजार चौथं एकतीस हजार परत पाचवं बक्षीस आहे एकवीस हजार सहा बक्षीस आहे अकरा हजार आणि बक्षीस आहे सात हजार म्हणजे टोटल सात बक्षीस आहेत आणि स्वरूप सांगितलं तर सन्मान चिन्ह म्हणून आपल्याकडे काय टाली आहेत का काय काय चिन्ह म्हणून एका गाडीला दोन डाली दिले जाते म्हणजे एका नंबरला एक म्हणजे प्रत्येक बैल मालकाचा तुम्ही विचार केलेला आहे बरदानाची प्रवेश फी किती एक हजार रुपये एक हजार रुपये बर ह्या मैदानाची नोंदणी चालू झाली का ऑनलाईन नोंद आहे का ऑफलाईन नोंद आहे ऑनलाईन नोंदी कधीपासून बारा तारखेपासून बर आता किती तारखेपर्यंत असेल बावीस तारीख पर्यंत संध्याकाळी बरं आणि ह्या मैदानाचे लॉट कधी पाडले जातील आदल्या दिवशी म्हणजे बावीस तारखेला संध्याकाळी संध्याकाळी लॉट पाडले जातील लाईव्ह मध्ये असतील लाईव्ह मध्ये बरं आता लाईव्ह वरती विषय आला तर ह्या मैदानासाठी लाईव्ह प्रेक्षे पण कोण करणार आहे शरद अड्डा शरद अड्डा चॅनल वरती लाईव्ह प्रक्षेपण होणार आहे त्याचबरोबर ह्या मैदानासाठी समालोचन कोण करणार आहे समालोचन आपले माग तांबे गणेश तांबे तांबे मुळे बर त्याचबरोबर ह्या मैदानासाठी झेंडा पंच कोण म्हणून लाभले झेंडा पंच पैलवान संजय बाबा मल्लेगा असतील हा आणि पप्पू मल्लेग असतील पैलवान संजय म्हणले आणि पैलवान पप्पू म्हणले शिमाची जोड असणार आहे बर आता तुम्ही बैलगाडी संघटनेचं नाव घेतलं तर हे मैदान अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या आणि महाराष्ट्र शासनाच्या नियम होणार का होणार आधिपत्या खालीच आहे का मिटकरी वेळापूर बर आता आपण ह्या मैदानासंदर्भात माहिती मला द्या ह्या मैदानाची लांबी किती या मैदानाची हजार फूट लांबी आहे बर आणि तासांची रुंदी किती तासाची रुंदी तासाची पंधरा फूट रुंदी आहे आसपास बर आणि हे वरुंब टाकल्यात तुम्ही बरं त्याचबरोबर आता मैदानात अंतिम म्हणजे सुट्टीच्या ठिकाणी किती गटबस्तीला एवढी जागा आहे खाली दहा गट बसीला एवढी जागा केली बर आणि अंतिम रेषेपासून पुढे सुट्टीला किती जागा आहे चारशे ते पाचशे फुटाची जागा आहे बरं पुढे बैल आरामशी थांबू शकतील एवढी जागा आरामात काय अडचण येणार नाही आरामात ना, आरामा थांबणार बैल एवढी जागा शिल्लक आहे पुढे तास वगैरे टाकून तास वगैरे टाकून नांगरट करून मंडणी करून देणार बरं आता शा मैदानात त्या आसपास विहीर ओढा नाला दरी अशी कुठली धोकादायक परिस्थिती आहे का नाही तसं काय नाही तसं काही नाही ह्या ठिकाणी पहिली किती मैदान झाले भरपूर मैदान झाले त्या ठिकाणी म्हणजे कंटिन्यू मैदान होता तिथे मैदान होत दरवर्षी होत मैदान त्याचबरोबर बर आता इथं बैलांना बांधण्यासाठी निवारा सोय आहे का म्हणजे जागा आहे का भरपूर हो मैदानात जागा दोन्ही बाजूने डाव्याने उजव्या बाजूला दोन्ही जागा भरपूर केलेली आहे भरपूर जागा केली पाण्याचे तीन चार टँकर पण केलेले आहे पाण्याची म्हणजे पाण्याच्या सोय खाली तुम्ही जनावरांसाठी बी आणि माणसांसाठी बी पाण्याचं पाणी सोय असेल बर त्याचबरोबर ह्या मैदानात न जाणं कुठला एखादा अपघात घडला तर अँब्युलन्सची सोय असेल अँब्युलन्सची सोय पण केलेली आहे त्याचबरोबर ह्या मैदानात पशुवैद्यकीय अधिकारी आणि माणसांचे डॉक्टर हे दोन्ही असतील का दोन्ही असतील बरं त्याचबरोबर मैदानात बॅरिकेड किती असतील बॅरिकेड तीनशे तीनशे फुटाचे दोन्ही आणि माणसाला थांबायसाठी सावलीसाठी पण तीनशे तीनशे फुटाचे मंडप लावले मंडप बी लावले अच्छा अच्छा दादा नमस्ते आपला परिचय द्या मी राहुल वेळापूर बर आता काय होतं की गावचं मैदान असलं जवळचं मैदान असलं आता गाव जवळ आहे तर मग प्रेक्षकांची संख्या भरपूर येते त्याचबरोबर बैल भरपूर असतात तर मैदानात गर्दी होती आणि अशा वेळेस गाडी पळत येत असताना थोडस दबाव येतो किंवा एखाद्या अन्याय होतो तर तुम्ही प्रेक्षकांसाठी काय खबरदारी घेणार आह आमच्याकडे विनंती करणार आहे कमीत कमी एक शंभर फूट त्यांनी येऊ नये सावलीसाठी व्यवस्था केली पिण्याची पाणी केली त्याचबरोबर आमची एक शंभर पोरं शेवट असणार आहे ती प्रत्येकाला विनंती करून आपलं सावलीत बसा सगळ्याला सांगणार आणि प्रेक्षकांनी मी साध्य जा प्रेक्षक अडचण करणार नाही करणार आम्ही हा जोडून विनंती करून त्यांना सांगणार सावलीला बसा ही आमची लोक जी आहे ती सांगणार आपलं सावलीला बसा काय अडचण असल्या दिसत नसलं पुढच्या माणसाला खाली बसा म्हणणार असं करून सगळ्यांना विनंती करून आपलं सांगणार बरं आता तुमचा भाग म्हणजे बैलगाडी शौकीन नाही शहा भागात भरपूर बैलगाड्या आहेत गावात हे भरपूर बैलगाड्या असतील तर अशा वेळेस काय होतं की गाडीला निकाल देत असताना जवळचा आमचा बघितला जातो तर हे तुमच्या मैदानात होईल का नाही नाही कॅमेरा असणार आहे तर मोठी आठ बाय दहाची स्क्रीन आहे आणि सगळं कॅमेरा होणार आहे कॅमेऱ्यात होणार आहे सगळं कमिटी सगळे असणार आहे आणि सगळं कॅमेरात असल्यामुळे तसलं काय होणार फॅसिलिटीच काय तसलं नाही होणारच नाही आणि कमिटीची गाडी गावातली काय आमच्यात कुणाही गाडी नाही अच्छा धन्यवाद दादा साहेबांना आपला परिचय द्या संजय पांढरंग म्हणले बर आ, आता ह्या मैदानात तुमचं सुद्धा झेंडा पंच म्हणून नाव आहे बरोबर आयोजकातर्फे त्याचबरोबर आता तुम्ही मला सांगा की हे मैदान बैलांना पाळण्यासाठी कसं आहे एक नंबर आहे एक नंबर आहे बैलांच्या पायाला वगैरे लागणार ना नाही काय नाही आता आता कुठं आधी मध्ये खड वगैरे दिसतात ते सगळे वेचले जाणार आहेत का टोटली बरं संपूर्ण महाराष्ट्रातील बैल मालकांना काय आवाहन कराल आपण महाराष्ट्रातल्या समध्या बैलगाडा प्रेक्षकांना मालकांना मैदानाला न्याय होणार नाही पुन्हा न्याय होणार नाही एक नंबर एक नंबर मैदान होणार नमस्ते दादा नमस्कार आपला परिचय द्या मी विनायक मनी बेळापूर बरं आता तुम्ही संपूर्ण बैल मालकांना शौकिनांना प्रेक्षकांना काय आवाहन कराल महाराष्ट्रातल्या तमाम बैलगाड्या शौकिनांना आणि प्रेक्षकांना एक विनंती करतो की छत्रपती केसरी ही अगदी स्वच्छपणे पार पाडणार आहे तरी महाराष्ट्रातल्या तमाम शौकिनांनी या मैदानाला उपस्थिती लावावी इथे कुठल्याही प्रकारची पार्सलिटी होणार नाही याची दखल आम्ही प्रामुख्याने घेणार आहे त्याच्यामुळे सगळ्यांनी प्रामाणिकपणे येऊन आमच्या बैलगाड्या शर्यतीत छत्रपती केसरीचा लाभ घ्या म्हणजे जसं आज आता महाराजांचं नाव दिले छत्रपती केसरी जसं महाराज अठरा पगड जाती एकत्र जा, घेऊन काम करत होते तसं त्या प्रकारेच हे मैदान होणार शंभर टक्के आमचं महाराष्ट्र केसरीचं मैदान हे नावातच आहे अठरा पगड जातीचे छत्रपती शिवाजी महाराज केसरी असंच नाव आहे आणि या मैदानासाठी रामणारी सगळे आमच्या गावातले अठरा पगड जरा जरा जाती समाजाची लोक मिळून हे मैदान आम्ही घेतलेलं आहे आणि तशाच प्रकारचं हे मैदान पार पाडणार याची शंभर टक्के आम्ही हमी देतो दादा तुम्ही एकदम योग्य आणि रास्त बोलला आणि ह्या मैदानाच्या नावासाठी शोभेसो बोलला तुम्ही तर त्याबद्दल आज आमचं कोण धन्यवाद आणि मित्र हो मी ह्या मैदानाच्या आयोजकातर्फे एक आवाहन करतो संपूर्ण बैल मालकांना की आपण जास्तीत जास्त बैलगाडी इथं नोंदवा आणि ह्या मैदानाला उपस्थिती लाभवा हे बोलून आता आपण इथे थांबूया धन्यवाद